Buddhist Young Forum Force Kopargaon या सामाजिक संघटनेच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा फुले जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की, सालाबादप्रमाणे याही वर्षी बुद्धिस्ट यंग फोरम फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीने कोपरगाव शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाशेजारी भव्य स्टेज उभारून त्यावर क्रांतीसूर्य महात्मा फुले यांचा मोठा फ्लेक्स लावून सजावट करण्यात आली होती. या कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आलेले ज्योतिपथ संस्थेचे चेअरमन रविकाका बोरावके, ज्येष्ठ नेते पद्माकांत भाऊ कुदळे, सुप्रसिद्ध बिल्डर प्रसादजी नाईक, माजी नगरसेवक दिनार कुदळे, वीरेन बोरावके, राजेंद्र वाघचौरे, प्रदीपजी नवले आदी मान्यवरांसह बुद्धिस्ट यंग फोरम या संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन, कार्याध्यक्ष राजाभाऊ उशिरे, ज्येष्ठ सल्लागार साहेबराव कोपरे, खजिनदार संजय दुशिंग, कोर कमिटी सदस्य भीमराज गंगावणे, प्रदीप आयरे, रावसाहेब गायकवाड सर, भारत सदर, सुनील मोक्कळ, रवींद्र धिवर, सचिन पगारे, वैभव वाघमारे, वैभव पगारे, रवी भालेराव, अजय उशिरे आदींनी क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती व अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर संघटनेच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर ज्योतिपथ संस्थेचे चेअरमन रविकाका बोरावके, ज्येष्ठ नेते पद्माकांतजी कुदळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संघटनेच्या वतीने मोफत थंडगार सरबत वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सर्व मान्यवरांचे आभार मानले. बुद्धिस्ट यंग फोर्स न्यूजसाठी अरुण त्रिभुवन, कोपरगाव.
या ठिकाणी महात्मा फुलेंच्या या जयंती कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत. आज महात्मा फुले यांची 198वी जयंती या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे येत्या 14 तारखेला बोधिसत्व डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जन्मतिथी आहे आणि म्हणून या दोन्ही महान विभूतींना नमन करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत.
आपल्या सर्व भारतीयांचं आपलं एक भाग्य आहे. खऱ्या अर्थानं समाजाला दिशा या ठिकाणी देण्याचं काम या दोन्ही महान विभूतींनी केलं आहे. सामाजिक विषमता दूर करण्यासाठी या दोन्ही विभूतींनी जे काम केलेलं आहे ते अविस्मरणीय आहे. केवळ या दोघांच्या या कामामुळेच आपण आज या ठिकाणी शिक्षण घेऊ शकतो किंवा समाज म्हणून या ठिकाणी एकत्र येऊन आज आपण या आधुनिक भारताची उभारणी करू शकतो. महात्मा फुलेंनी सामाजिक लढा, शैक्षणिक लढा या ठिकाणी ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये लढले, भारत देशामध्ये त्याचं अनुकरण केलं गेलं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुले यांना आपलं गुरु मानून त्यांचं कार्य पुढे चालू ठेवलं. त्याचबरोबर शिक्षणाचं महान कार्य करता करता या देशाला संविधान प्रदान केलं. असे बाबासाहेब आंबेडकर हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आणि महात्मा फुलेंचं जे कार्य या देशासाठी समर्पित आहे, या सर्व कार्याला आपण सर्वजण या 11 एप्रिल आणि 14 एप्रिल या दोन्ही जन्मदिनाच्या दिवशी नमन करूया आणि त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करूया. ते केवळ या दोन विभूतींमुळेच आम्ही आज समाजामध्ये ताट मानेने जगतो आहोत आणि राहतो आहोत. धन्यवाद.
आंबेडकरांनी मात्र बाबासाहेबांनी ज्यावेळेस ते सगळं महात्मा फुलेंचं चरित्र वाचलं, पाहिलं आणि त्यांना ते अनुभवलं, त्यामुळे त्यांनी ते सगळ्याचा प्रचार आणि प्रसार केला. आणि खऱ्या अर्थानं मला इथं सांगावंसं वाटतं आणि ते सांगितलंच पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आपल्याला महात्मा फुले कळाले, अन्यथा ते महात्मा फुले आपल्यापासून वंचित ठेवले गेले होते, अलिखित ते ठेवले गेले होते. ह्या महात्मा फुलेंनी आपल्या आयुष्यामध्ये सगळ्याच विषयामध्ये आणि सगळ्याच गोष्टीमध्ये स्पर्श करून सामाजिक क्रांती केलेली आहे. महिलांचे केशवपण असो, विधवा विवाह असो, त्याचप्रमाणे इतरही मुलींना शिक्षण देण्याचा असो, इतकंच नाही तर ज्या मुलींना तिथं विकलं जायचं ते थांबवण्याचं काम सुद्धा महात्मा फुलेंनी केलं. आणि याची प्रेरणा घेऊन बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठ्या प्रमाणात त्या दृष्टीने ज्यावेळेस संविधान करायचं त्यावेळी ती संविधानामध्ये त्या सगळ्या गोष्टीचा पुरेपूर असा अंतर्भाव करून या देशाला आता आपण ज्यावेळेस म्हणतो की शिव शाहू, फुले, आंबेडकर, आपले साठे या सगळ्यांनी हा महाराष्ट्र पुरोगामी घडवण्याचा प्रयत्न केला. आणि आज खऱ्या अर्थानं काही काही वेळेस दुर्दैव वाटतं काही गोष्टीचं की आम्ही त्या सामाजिक आणि मिळालेल्या त्या स्वातंत्र्याला, आपल्या अभिव्यक्तीला आपण कुठेतरी वंचित ठेवण्याचं कुणीतरी काम करत असेल तर त्यांच्यापासून सावध राहणं गरजेचं आहे. आपण सगळ्यांनी मिळून या दृष्टीने विचार केला पाहिजे की आज क्रांतीसूर्य सावित्रीबाई, क्रांतीवीर महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं कार्य सगळ्या जगाने मान्य केलेले आहे. सगळ्यांनी त्याचे गुण घेतलेले, त्याचं कार्याचे त्यांनी वाहवा केली आणि त्यांच्याच कार्याला कुठेतरी गालबोट लागणार नाही याची आता आपल्या पुरोगामी महाराष्ट्राने आणि आपण शाहू फुले आंबेडकरांच्या या विचाराच्या माणसांनी आता त्याचे विचार केले पाहिजेत आणि त्या दृष्टीने केलं पाहिजे. मी बुद्धिस्ट या फोरमच्या वतीने जी काही दरवर्षी महात्मा फुलेंची इथे एक जयंती पुण्यतिथी साजरी केली जाते, मला त्यांचं खरोखर कौतुक वाटतं. खऱ्या अर्थानं कौतुक वाटतं की त्यांनी आंबेडकरांना आपलंसं करताना महात्मा फुलेंना आपल्या जवळ घेतलं. त्या सगळ्यांचे मी पुन्हा पुन्हा खूप खूप आभार मानेन आणि आपल्या सगळ्यांना विनंती करेन की पुन्हा एकदा आपल्याला या सामाजिक क्रांतीसाठी जागृत राहिलं पाहिजे आणि ते काम केलं पाहिजे असं माझं मत आहे. मी जय भीम, जय ज्योती, जय क्रांती.
तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांची आज जयंती आहे ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णा भाऊ साठे या सर्व महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आणि आज Buddhist Young Force या सामाजिक संघटनेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती अतिशय उत्साहामध्ये आम्ही दरवर्षी साजरी करतो आणि आमच्या विनंतीला मान देऊन आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे कोपरगावचे सुप्रसिद्ध बिल्डर नाईक साहेब, तसेच आमचे मार्गदर्शक पद्माकांत भाऊ कुदळे, तसेच आमचे दुसरे मार्गदर्शक रवी काका बोरावके, तसेच दिनारदादा कुदळे, वीरेन भाऊ बोरावके व सर्वच मान्यवर जे उपस्थित राहिले त्याबद्दल मी संघटनेच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आणि जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या दीनदलित शोषितांना जी शिकवण दिली की प्रत्येक महापुरुषांचा आपण आदर केला पाहिजे, परंतु आत्ताच्या काळामध्ये प्रत्येक महापुरुषाला जाती जातीमध्ये वाटण्याचं काम चालू आहे. परंतु महापुरुषांना जात नव्हे, महापुरुषांनी अखंड या भारत देशासाठी काम केलेलं आहे, मानव जातीसाठी काम केलेलं आहे. परंतु आत्ताच्या या काळामध्ये प्रत्येक महापुरुष प्रत्येक जाती जातीमध्ये वाटण्याचं काम हे दुर्दैवाने चालू आहे.
परंतु जोपर्यंत फुले शाहू आंबेडकरांचा विचार या भारत देशामध्ये आहे तोपर्यंत हे महापुरुष, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत यांची कीर्ती राहणार आहे. म्हणून आमच्या संघटनेचं उद्दिष्ट एकच आहे की या महापुरुषांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा डोक्यात घ्या आणि प्रत्येकाने जर महापुरुषांचे विचार डोक्यात जर घेतले तर या भारत देशाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी Buddhist Young Force या सामाजिक संस्थेच्या वतीनं तमाम भारतीयांना महात्मा फुले जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. आलेल्या सर्व मान्यवरांचे संघटनेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती.